बरं आहेत का?
हा बरे आहेत, खुशाल आहेत आम्ही, खाऊन पिऊन सुखी आहेत.
ऐका ना,
हा.
या इकडं म्हणलं.
काय कारण आहे?
अहो असंच या म्हणलं, खत वाटली तुमची.
अगं बाई, अचानक कशी काय खत वाटली?
अहो एक वर्ष झालं तुम्ही येऊन गेलेल्या, या तुम्ही आता बघा किती पाहुणचार करते तुमचा.
काय मागच्या वेळेस पाहुणचार केला बाय.
अहो आता बघाच बाई कसा पाहुणचार होतोय का नाही ती. हा तुम्ही नाही चार गावात ढोलक पिटावलं माझं तर माझं नाव दुसरं. या तुम्ही.
आता काय करते, दुपारच्या गाडी निघते आणि किती पाहुणचार करतात ना ती बघते मी आता.
साखरात मळा तुपात मळा, पण त्या म्हातारीची काही खोड जायची नाही. ती कडवाटल्या होणीचा आडव्यातच कुदती बाय. पण आता ते माझ्या जीवाला माहित काय पाहुणचार करायचा, कशासाठी करायचा. रेशमे,
काय हो?
अगं मानसीच्या सासूला बोलवलंय मी, यायची जरा आवर जरा ही नीट नाटक.
तुम्ही बोलवलं होऊन म्हणजे ते असं झालंय आता आवैल मुझे मार.
हा रेशमे येईन बाय आल्या, पिशवी द्या इकडं.
पिशवी नाही देत मी, त्याच्यात काही सोनं नाही आणलं तुम्हाला.
बरं द्या. रेशमे पाणी आण पाय धुवायला.
कशाला? हा पाणी आणते.
काय आंघोळ घालता काय मला? आमची मस्त पाणी.
अरे देवा, पाय धुतले पाहिजेत. चपला काढा तिकडं आणि चला घरात.
बाथरूम मध्ये त्यांना हात पाय. या या.
बाथरूम मध्ये जाईल हात पाय. काय आंघोळ घालता काय येईल?
हा, या. हळू, चष्मा दिसतंय का काळ्या चष्म्यात?
दिसतंय ना.
हळू.
पाणी आण.
काय तुम्हाला उत होता काय माहित बाय.
चला येईन बाई, बसा बसा बसा.
बसा बसा बसा.
रेशमे फॅन वाढव. अगं फुल कर फुल.
फुलच आहे आता काय तोडू काय?
बोबड हाणू काय, फुल कर ना फॅन, गरम होईल. पाय पाय आल्यात तिथून.
त्यांना गरम होईल नाही आता, तुम्हाला गरम होणार आहे, तुम्हाला उकडणार आहे आता, आतून उकडणार बघा तुम्ही.
तुझं थोबड हाणू का?
नाही नाही
वाढव फॅन.
वाढते बंद झालं. हा वाढ वाढ होत आहे का आता? गार लागत आहे?
हा लागत आहे ना.
हा हा
हात पाय धुवायला ने जात.
लई गरम बाय, आले कसं तरी झालं.
हा ना.
लई गरम.
काय?
हात पाय धुवून घ्या येईन बाई. उठा,
चला चला, मी तुम्हाला बाथरूम दाखवते. चला चला.
धु हात पाय धु.
हा तेच ना.
चष्मा काढा, धार पडतान.
काय म्हणले?
काय नाही, काळजीच्या पोटी म्हणलं पडतान म्हणून.
हा हा.
मी नसते काढी चष्मा, मला सवय आहे.
का हो?
मला एकदा याच्यात राहायची सवय आहे. मी काय अशी लुचू पुचू नाही.
नाही थाटात राहता तुम्ही, बरोबर आहे.
मग
थाटात हिरोईन येते.
जा ना धुना. होय.
हा धुते ना, धुवायची बारी तुमची येणार. चला चला चला.
ए, माझ्या नातीला बोला. काय माझं एकटीचाच पाहुणचार आहे का? माझ्या मोठ्या लेकाची पोरगी आहे ती.
हा हा बोलित. हा बोलिते येईन बाई.
हा बोला.
तुम्ही पुढं व्हा.
हा बोला तिला आधी.
हा बोलिते, चला पुढं व्हा.
हा चला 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 इकडे बस. आत्या तुमचा तर जीव मला वाटतं नरड्यात आला होता, हाय की नाही? हा ना? चला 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 चला, ये इकडे इकडे.
काय काय नाव आहे बाई तुझं?
रेवती.
रेवती.
हम्म.
चल हातपाय तोंड धु.
नको, मला नाही धुवायचं.
अगं चल, तुझी आजी माझे केस काढीन.
नको नको, मला नाही धुवायचं.
अगं उलसक पाणी घे पायावर.
नको.
पडले बाया मी आता काय करू बाया, काय खरे बाया यांचं. काय येईन हिला काय काळजी माझी. मी पडले होते ना बाथरूम मध्ये,
त्यासाठी म्हणलं चष्मा काढा येईन बाई.
काय काय झालं?
पडले होते ना मी तिथं. अशी कशी बाथरूम तुमचं
पडलं होतं?
तो कुठं होती?
तर शेवाळ्याला.
मी आत्या मग चुकलो, मी काय लक्ष दिलं नाही.
धरा
हं? काय बाई पडले होते ना मी तिथं. असं तर काय बाई येईनीच हे काय.
आत्या आत्या
हा हे, हा
गप, ते तयारीला लाग.
हा
बसा इथं बसा.
लय लागलं बाई मला, सारा गुडघ्याला पडले तिथं आतमध्ये बाथरूम मध्ये.
आता तुम्हाला त्यासाठी म्हणलं येईन बाई चष्मा काढा.
काय चष्मा काढा, असं बाथरूम शेवाळ्याला काय निर्मळ स्वच्छता नाही करता आली काय? असं त्याच्यात असं आयनामध्ये दिसलं पाहिजे बाथरूम.
रेशमे
त्याच्यात घसरला ना पाय पडले रपटून.
बरे मोडल्या नाही तर
हा मग नेलं असं दवाखान्यात मग.
कुठे सुजलं काय?
हे बघा हे कसं लागलंय. मग पाय काय मोडता काय वजू. हा किती लागलंय काय ग याच्या पोटी मारता तुम्ही
अहो काळजीच्याच पोटी म्हणी ते. हा रेशमे जा हळद आणि मिरची आण.
हा मिरची.
मिरची घालता काय बॉम्बला लायता काय मला?
हळद आणि ती तेल म्हणत होते, तोंडात आली मिरची.
हा हा
जा बाई लवकर.
मिरची चांगली
हा
काय बाई लागले किती काही मला दाबीता माझा रेंदा काढता काय?
हा थांबा थांबा. काय हो, तुम्ही काय चिकल आहेत येईन बाई.
हा काय बाई जरा
हा किती सोन्यासारखी माझी येईन.
जरा शिस्त आहे का नाही जरा दाबायचे.
हा
हा हे हडकत तरी टाकीता काय मोडू
शिस्त आहे ना. नाही मोडल्यावर कसं होईन येईन बाई.
मग?
ते चष्मा तरी काढा, कुठं बघतात ते सुद्धा मला कळा नाही. त्याच्यामुळं पडलात तुम्ही त्या बाथरूम मध्ये.
चष्मा काढा चष्मा काढा, मी काढीत नसते चष्मा. माझी ही टायर आहे बघण्याची बी आणि राहण्याची बी. आणि आता खाण्याची बघा मग कस काय ती, नाही तर जात असते मी इथून निघून.
अगं बाई तसं नका करू येईन बाई, तसं नका करू.
हा हा
मी कशासाठी बोललोय तुम्हाला. अजून एक हिथं एक लावा, अजून चष्मा हिथं एक लावा, हिथं एक लावा, स्टाईल वाढू द्या तुमची येईन बाई.
नाही आता दुसरा चष्मा हे बदलीते ना, दुसरा लायते.
एकच मिनिट, फक्त एक मिनिट, मी व्हिडिओ पॉज करतेय, कारण सगळे व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक नाही करत. जर तुमच्या तोंडावरती थोडी सुद्धा स्माईल आली असेल तर व्हिडिओला नक्की म्हणजे लक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you. चला कंटिन्यू करा व्हिडिओ.
रेशमे, एवढा वेळ लागतोय वे?
आता आले ना, मगाशी हळद लावली त्यांच्या पायाला, तेल लावलं, टाइम नाही लागला व्हय.
अगं, एक टरबूज कापाय मी 10 कापले असते ना, नेऊन ठेवलं असतं पुढं.
पण मला एक सांगा, काय चाललंय भानगड? होय, एक तर तुम्ही फोनही लावला, बोलूनही घेतलं, नेमका कमून बोलीलाय हा की बाया माहित नाही का तुमचा आणि तिचा 36 आकडा, तुम्ही खुशाल मुळावर आणली कशाला? हा
तू नको चालू तिथं. तुला माहित नाही कशासाठी बोलवली आणि कशासाठी आणली ती.
पण कशासाठी आणली मला सांगा ना.
काय सांगायचंय तुला? जे सांगितलंय ते कर ना. उरक. तुला लय आत खोल पाण्यात जायची सवय, वरच राहतो बेटाडावर बसलो का?
हा कापिते.
बारीक बारीक कर तुकडे.
हा हा, जा तुम्ही आता डोक्यावरच बसता. काहीतरी घोळ दिसतोय. आत्याला ती बाया एवढी सुद्धा खपत नाही आणि आत्यानी डायरेक्ट पाहून चार, आणि ते पण एवढं पुढं पुढं पर टावेल आणि अंग पुसलंय. हा पुसायचं राहिलंय अजून. काहीतरी घोळ आहे, कुठंतरी डाळ शिजती.
रेशमे,
आले आले, यांना तर दमच निघा नाही.
त्यांचा मान आहे, खाऊ देईन त्यांना.
हा हा.
बाई लईच मान पान मोठा आहे बाय.
घ्या.
कलिंगडन खरबुजन जरांशे आता येईन फुगती चांगली.
हा,
टमकीवणी.
टंचू आणि फुगत येईन आता चांगलं. मग तर लई आता बरे उन्हाळा दिवस आहे, बरे गारच थंड पोटात पडायला बरं
खा
आणि तसाही
आणलंय.
खा,
चांगला असतं ऐक नाही.
चांगलं असतं खायला.
हा हा हा,
घ्या खा.
मला ना याच्यावर ना माझ्या नातीला दे ना.
घ्या घ्या.
घे बाई.
हा हा, घ्या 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 ना.
का मीच खाऊ?
नाही खा, तुम्ही खा.
नाही नाही नाही.
असं असतं काय? मला आधी
कितवीला आहे तू?
आठवीला.
हा होय, चांगलंय चांगलंय. ह्याच्या आधी कधी बघितलंच नाही ना.
काय म्हणल्या?
मला याच्यावर एक गाणं म्हणायचंय. मला गाणं सुचलं याच्यावर एक म्हणायचं.
मी तरी म्हणलं अजून गाणं कमून म्हणा ना.
म्हणा ना, म्हणा.
चांगलं आहे बरं का खरं टरबूज.
हम्म.
उठा रे चला रे सर्व साधू संत, कलिंगड पिकलंय भारी सावताच्या मळ्यात.
सावता मोठा हाकी पांडुरंग दारे धरी, सावता मोठा हाकी पांडुरंग दारे धरी. त्या सावताच्या मळ्यात लय भाजी आली, विठ्ठलाची रुक्मिण माळीन झाली. पंढरीला जाया पहिली पायरी नामाची, विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची. कुसुंब सावळ्याची पिंड बनविली माझ्या हृदयाची. उठा रे चला रे सर्व साधू संत, कलिंगड पिकलंय भारी सावताच्या मळ्यात. काय येईन आणलंय तर खरबूज आणि टरबूज आणि जरांशी आणि मी आणलंय खायला, लय आणलंय खायला.
आता तर म्हणले ना चांगलंय म्हणून.
दुसरं आणायचं ना खायला काही हे.
खा की, लय गोड आहे हो का.
हा, त्या असं खाऊ घाला ना स्टाईल मध्ये, त्या स्टाईल वाल्या आहेत स्टाईल मध्ये.
हा. हा.
एवढं बसतं ना नायड्यात.
एक एक तोडा ना असं स्टाईल मध्ये,
हा हा, स्टाईल.
हा, हाताने हात दिले ना पांडुरंगाने मला हात दिले तर का असं नाही का हात नाही दिले ना का तसंच खायचं म्हणून.
स्टाईल मध्ये.
खा त्याचं नाही मीच का घालते उलट तोंडात.
मी चारू का?
हा, मोठं तोंड वाजतं बा वागणी वाणी. अशी काय येईन खाऊ, नुसतं खाऊ नुसतं खाऊ.
तुमच्यासाठीच आणलंय.
आणि मग तुम्हीच खायला मागतात ते तुला तुम्हाला मीच खाणार आहे.
बर खा, धरा
मग
म्हणलं एवढं जीव कस काय.
धरा, खा
आमचं नाव आणि तुमचं गाव.
घ्या घ्या घ्या, सगळे खा खा खा, लाजू नका, आपलंच आहे
खा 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 ना.
हा, माना ते जराशी दे ना
आता.
आहेत ना,
का मला देतात तिकडं.
खा की खा ना, लाजू नको.
हम्म.
तू आजी लई डेंजर आहे आता, तुला तर माहित आहे.
खा गटा गटा. आजी माझ्या नरड्यातून काढीन. खा,
घे बाई जराशी घे.
खाते ते. हा खाते, खा खा.
हा, लाजू नको. आपण आलो पाहुणे म्हणजे पाहुणे चांगला हात धुवून घ्यायचा खाऊन पिऊन.
रेशमी थांब की खाऊ दे.
खाय रे मी तू बी खाय, त्यांनाच नाही खाऊन देत येईन बाईला.
मी का म्हणून थांबू? हा.
का मग थांबण
तुम्ही खा खा
मग हे काय खातो.
खा. येईन बाई, ह्या का हसून खेळून राहायचं, हसून खेळून जिंदगी आपली लोटायची असते, हाय ना हो?
हम्म. हम्म.
हा राग आणि लोभ कोणत्या गोष्टीचा धरायचा नसतोय.
हा, हा.
खा बाई खा, घे घे अजून.
हम्म.
येईन बाई, पुरणाची पोळी आवडते ना तुम्हाला?
हम्म. मला आवडतात पोळ्या.
हा ना, बघा ऐका गाणं म्हणते मी.
हम्म. हा म्हणा.
इनीला केली पुरणाची पोळी, बातम्या घातलाय रांदायला ग, इहीन आली मला भांडायला, कशी लेक लाव मी नांदायला ग, इहीन आली मला भांडायला. इहीन म्हणती लुगड घ्या, इहीन म्हणती लुगड घ्या, इहीन लय बाई गुडीची ग, आतल्या लय बाई खोडीची.
गाणं आहे, गाणं गाणं, फक्त गाणं आहे, त्याला काय.
गाणं येईन बाई.
खा खा तुम्ही खा की, खा अजून खा.
हा, बातम्या घातलाय रांधायला ग इहीन आली मला भांडायला, कशी लेक लाव मी नांदायला ग इहीन आली मला भांडायला.
आणलं.
मावशी गाणं म्हणते आता, तुमच्याकडून शिकले टॉमने टॉमण्याचं गाणं.
हा म्हण. का चांगलं फटकिरी चांगलं म्हण.
हा बघा आता ऐका बर का, तुम्ही आहेत ना माझ्या साईडनी.
हा हा ऐकते ना. आम्ही तुझ्यासाठी नाही मग आता इकडून नाही राहायचं, मग कोणाकडून राहायचंय?
हा ते इकडूनच थांबा मधून, म्हणजे कसं पलीकडचा 2.5 किलो का हात माझ्यावर पडला तर मी उठायची नाही.
हा हा पोच व्हायचंच आहे ना.
कसं तुमच्या समोर गप्पा असतंय.
हा.
तर ऐका बर का आत्या, ऐका तुमच्यासाठी.
ऐकते ना, कान उघडेच आहेत माझे.
ऐका बर का.
हम्म.
सासू माझी खट्याळ भारी, लावली माझ्या गळ्याला दोरी, तोडून टाकते तिला ग, मी जाते माहेराला.
रेशमे लय गंडारली काय? हा, लागली कुशीला घुसायला. हा, काय म्हणली?
काय नाही, कुठं काय म्हणलं मी.
आणि उठ, तयारीला लाग, पाची पकवान करायचे.
या इकडं, इकडे या लवकर, इकडे या. हा काय चाललंय हे? हा येईन बाईच्या पार पुढं पुढं करतायत काय? मला सांगता ना काय चाललंय? म्हणजे एवढं सगळं आता मी करायचं पाची पकवान, काय करायचं पाची पकवान?
अगं पुऱ्या खीर कर, ते गुलाबजाम आहे तर गुलाबजाम दे.
अरे देवा, हे कशासाठी करू राहिला नेमका मला काय कळन का?
तुला रेशमी म्हणलं ना, आत खोल पाण्यात घुसवू नको.
घुसू नको म्हणजे मला कसं कळायचं नेमका काय चाललंय ते?
तुला काय करायचंय? हा,
हा माझंच मरण आहे बाया, दरवेळेस कोणी आलं ना मलाच फार घासून करावं लागत आहे आणि मलाच माहित नाही कमून चाललंय हे सगळं ते.
पाय धुवा म्हण साकळ्या केवड्याच्या. आपलं जेवढं सांगितलंय तेवढं, लांब नाक घोसकायची काय गरज आहे? मी कशासाठी करू, तुला काय करायचंय?
बर चालतंय, करीते.
मग आण ना, दे ना.
नाही नाही करीते, सून त्यासाठी असती. सासून यायचं असा एवढा मोठा लिस्ट सांगायचा आणि ऑर्डर द्यायची, लगेच आहेच आम्ही वेटर.
आणायचंय वे तिकडून गठुड बांधून.
हा काय नाही गठ्ठड बांधून.
हा नाही तेच ना, गठुड बांधून आणायचंय.
बर सांगा ना मग मला, मला प्रेमाने सांगा कमून करू राहिल्या.
कर ना. आताच नाही सांगायचे तुला, नंतर सांगन. आधी तिला टमकी आणि फुगवून बिगवून वाट लावायचं, तुला नंतर सांगन. काय तुला, काय तुला हजम व्हायचं नाही का खाल्लेलं?
नंतर
सांग सांग सांग.
बर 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 आवडते.
आवर पटकिनी. रेशमे अगं आणखी लवकर.
जर टाकी काय आडायचं खायचं वाणी जरा जमिनीतून खाई सुटलाय. काय तिला मदत करायची ना जरा थोडीफार. आणि तर रेशमी रेशमी रेशमी.
झालंय सगळं.
हा त्या बी जीवानी जाणार ना जरा. काय एवढं मग निघाला काय आमच्या हाताला?
अयो बया आत्या, जीव ना जीव गेलाय बाया, धरा.
अगं पुरीचा
आणते आणते, इथं मला जीव गेलाय, दम बी खाणार.
जप नाही काय आणूस तर.
पाहुणचार येत तर यांचा पाहुणचार आणि माझा जीव जाळी त्यात.
काय केले ते गुलाबजामू दुसरं नाही
आता माळ आहे ना गळ्यात तुमच्या,
बघितलं का एवढं केलंय आणि फक्त एवढंच जेवाय.
मग सासूचा जीव त्या लाडू,
बघितलं?
आत्या
तिला वाटत मीच लाडू घेऊन पळाव का काय करावं का, खीर खावा का पुरी खावा का, जाऊ दे बाई खाती एक काजूचा बदला तुकडा जाऊ दे भज खाती एक.
खा.
अहो, खा सगळं तुमच्यासाठीच केलंय. आता एवढं पाची पकवान तुमच्यासाठी केलंय हो. हा
मग त्यासाठी बोलिलं या येईन बाई या.
आगरे बारीन गुगऱ्याची नेरी हे काय हे चावत आहे का?
कुट्टा करून दुधात हे करून
मग करायचं ना कुट्टा खाऊन दुधात चावत आहे काही.
मी म्हणलं तसं चांगलं दिसतंय खात्यान.
हम्म.
आत्या मला दिसत आहे तुम्हाला लय राग येतोय, मग कशाला बोलायचं.
बोलाय चुक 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 चुक.
<laughs>
तुला नाही माहित ते, गब्बस. खा खा बाई, येईन बाई खा.
आता तुम्हाला
खा भज खा भज भज.
खाते ना वज वज.
होय खाव. रेशमे ही तर काय बसली?
हम्म काय नाही, आता जेवण केलंय मग काय करू?
अग जेवण झालंय आता, रसना आणायचा थंड थंड.
आता कशाला रसना? और गळ्यात येऊस तर खाल्ले नालडेपर्यंत ना, आता रसना अजून वरून वाटायचंय का?
अगं थंड पाजावं लागतंय, जा तू जे सांगितलं ते कर. होय
एवढं उन्हा तानाचं पाठीत आहे,
काही म्हणा बाई येईन बाई लय झक्कास केला बाई स्वयंपाकात.
तोंड तर नीट करा.
काही समजू नाही राहिलं नेमकं असं कस काय घडू राहिलंय ना मला ते.
ए रेश्मा, कुठं चालली एवढं गणगणित?
अगं काय सांगू बाई प्रियंका तुला, गणगण सारखाच विषय आहे. अगं ते माझे नंदीची सासू आली ना, तर मग तेच सासून जरा दुकानात पाठवलंय, ते चालले होते.
हो हो हो.
अगं तुला सांगते, अगं माझी सासू ना माझ्या इनबाई सोबत, म्हणजे त्यांच्या इनबाई आहेत ना त्यांच्यासोबत कधीच चांगलं वागत नाही, पण होऊन बोलून घेतलंय फोन करून आणि पाहुणचार चाललाय.
अगो बाई,
तुला सांगते मरणा मातीचा पाहुणचार चाललाय, पाय फक्त हात पाय दाबायचे राहिलेत आता, ते मलाच करायला लावलंय.
अगो बाई,
काही समजून नाही राहिलं नेमका एवढा पाहुणचार कमून चाललाय, मी सासू एवढं पुढं पुढं कर कसं काय करू शकते?
अवघड आहे बाई मग.
हा माझी सासू तुला माहिती आहे ना कशी डेंजर आहे.
ते लय डेंजर.
हा आणि खुशाल एवढा पाहुणचार चाललाय, दोघींचा असा आहे 36चा आकडा. मग अचानक असं नेमकं काय घडलंय ना ते माझ्या डोक्यातच याय नाही बाई, मी तेच गणगणित आहे.
असं का?
मी तो शोध लावायचा प्रयत्न करू राहिले, नेमकं कसं काय घडलं असं ना, असं असं काय झालं?
काल आहे ना ते आले होते बाई इथं शेजारणीकडं, त्यांची मैत्रीण आहे एक चिंतामणी म्हणून, इटे वाड बघ तिथं.
हा हा ते ह्याच लाईन गल्लीतल्या ना.
हा हा, पलीकडं.
हा.
आणि तिथं बसले होते, कवाची गप्पा मारित होते ते.
काय ऐकलं का तू?
ऐकलं ना.
काय म्हणत होती?
अगं त्यांचा विषय चालला होता.
अगं बाई, आली का लवकर?
आल्या का? बसा बसा.
काय करते सुरके?
अगं आवडते ना बाई, ती भाजी निवडते, मिरच्या निवडते. तुझं काय चाललंय?
अगं मिरची आता जरा तिखट येत नाही ग.
आता काय करती?
नुसते बुळबुळीत बाय ती.
नाही नाही नाही, काय नाही.
ठेसा केला आळणी.
नाही, हे बघ, 25 रुपये पावशेर आणली.
हा. मी तर खाऊ खाऊ अशी तिखट. ऐक ना.
नाही बाई, काय?
अगं सुरके, लय मला टेन्शन आलंय अगं. सकाळचा पेपर वाचला का तू?
हा का, वाचणारच होते. काय आलंय पेपरमध्ये?
अगं एक घटना घडली. हुंड्यापायी सासऱ्यानी आणि सासूनी कोंडू कोंडू त्या पोरीला मारलं, सुनाला. मला तर लय ग काळजी लागते बाई माझ्या पोरीची. माझ्या पोरीच्या टायमाला मी एक रुपया हुंडा नाही दिला. माझी परिस्थिती नव्हती अगं, पण मला आता तिची काळजी वाटते की नाही तिच्या बाबतीत असं घडावा. काय करू बाई, मला लय टेन्शन आलंय बाय. आणि सासू तर लय उभा खेकडाय बाय तिचा.
अगं जागोजागी अशाच घटना घडायला लागल्यात. आमच्या गावाकडे गेल्या वर्षी तू सांगते का, अशीच घटना घडली होती.
अहो तुम्हाला सांगते, यांना आमची पोरगी दिली ना, यांनी पण हुंडा मागितला नाही आणि आम्ही पण दिला नाही. आमच्या पोरीला लेकीवानी सांभाळते.
अहो पण बाई सगळे सारखे नाहीत ना. माझ्या पोरीची सासू तर एवढी खोडीची आहे. मला तर लय सुरके टेन्शन येते. आता काय करते, माझ्या डोक्यात एक विचार आलाय. माझ्या पोरीच्या सासूला बोलून घेते बघ.
हा,
बोलून घेऊन तिचा चांगला पाहुणचार करते. माझ्या पोरी संग नीट तरी वागण सुरके ती.
बरोबर.
अरे देवा, अशी भानगड आहे व्हय. इथं पाणी मुरत आहे. बरं झालं तुम्हाला सांगितलं. आता बघ मी काय राडा घालते ते. बरं चल, येऊ का?
हा जा.
हा चल. आत्या, मावशी मावशी, आत्या म्हणे सवय लागली ना.
हम्म. हम्म. हम्म.
झोपल्या होत्या काय?
हा.
कसं पाहुणचार झाला वाटतंय.
लई पाहुणचार हे काय खोकला यायला लागलाय पाहुणचारांनी.
हा तेच तेच.
हम्म.
तर आता बाटली पण आणली, गार करायला ठेवली ना, तर ती पण प्या.
हा.
बरं ऐका ना, तुम्हाला काहीतरी सांगायची.
हम्म. सांगा ना.
अहो हे जो पाहुणचार चाललाय ना, तो कशासाठी चाललाय माहितीये का?
हम्म. कायसाठी?
हे काय तुमच्यासाठी नाही चालला, फक्त त्यांच्या पोरीसाठी चाललाय.
मग?
त्यांनी ना पेपर मध्ये बातमी ऐकली होती की हुंडा दिला नाही म्हणून पोरीला हाणलं मरणा मातीचं आणि छळ केला मरणाचा, म्हणून त्यांनी हे तुमच्या पुढं पुढं केलंय.
हा. हम्म.
म्हणजे तुम्ही माणशीला जीव लावा म्हणून. समजलं का तुम्हाला?
बाई.
अहो हे तुमच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी चाललंय. हे सगळं मतलबी चाललंय, मतलबपणा निसता, माहितीये का?
येईन बाई.
मा नाव नका घेऊ.
हा काय येईन बाई, लईच पाहुणचार केला आताच्या बारीने. कधी नाही केला ना, आताच कसं काय केला?
लय दिवसातून आले म्हणून केला येईन बाई.
समजलं मला सगळं.
रेशमे.
हा?
हा.
मी नाही, मी नाही.
मला रेशमीनी सगळं सांगितलंय.
हा.
घुसती.
मला आधी सांगायचं ना, सांगायचं नाही म्हणून, मग तुम्ही मला नाही सांगितलं.
हो बाड तोंडाची.
काही.
बाई माझं चुकलं. मी सकाळी बातमी वाचली होती, असा छळ करून ही टाकली पोरगी म्हणून हुंड्यासाठी याच्यासाठी.
हम्म.
तुम्ही हाय तापड म्हणून मला वाटलं बाईला घ्यावा बोलून आणि पाहुणचार करावा त्यांचा, म्हणजे माझ्या पोरीला नीट बघते म्हणून. तुम्ही मागल ती नाही का तुमचं तिचं जरा वाजलं होतं थोडं.
मम्मी.
गप नको रडू, गप गप शांत बस. मग त्यासाठी मी केलं बाई. अवघड मारू नका काय नका, आपला एक जीव आहे. त्यासाठी मला ते हे झालं माझ्या मानसीसाठी. तुम्हाला दुःख व्हावं म्हणून हे केलं नाही मी. म्हणलं बाई माझ्या पोरीसाठी या बातम्या ऐकल्या, हे असं चाललंय म्हणून माझा जीव राहिला नाही हो माझ्या लेकरासाठी. त्यासाठी मी तुम्हाला बोलवलं, तुम्हाला जीव लावतात म्हणून. तिला आईची माया कशी असती माहित आहे ना तुम्हाला. त्यासाठी माझा जीव लई झालता बघा मानसीसाठी. आम्ही काही हुंडा दिला नाही तुम्हाला, त्यासाठी म्हणलं टोमणे टामणे देतात म्हणून मला जीव माझा राहत नाही बघा. त्यासाठी जीवाला माझ्या लई दुःख होत की माझ्या पुरीला पण असंच करतात म्हणून. त्यासाठी तुम्हाला बोलवलं मी आणि माझा पाहुणचार केला. असंच येत जा जात जा, पण मग चांगलं माझ्या मानसीला बघत जा. हुंड्यात आणि त्या पैशा पाण्यात काय नाही बघा. हे जिवाळा मोठा आहे. हाणणं मारणं लावणं घराच्या बाहेर ते चांगलं नाही बघा. माझ्या माणसासाठी लय माझा जीव हे होतो. त्यासाठी बाई तुम्हाला बोलून घेतलं मी आणि हे केला पाहुणचार.
बदाला बोलायचं पगुळ पाना गजाबा ताना. आम्ही तुम्हाला अशी माणसं दिसलो काय असे तसे? ह्या पैशासाठी न्यासाठी पुरी तरा द्यायला मोकळे नाही आम्ही. आम्हाला लेकी बाळी येतात, आम्हाला का नाही का पुरी? तेव्हा तुमच्या पुरीला तरा द्यायला लागलो. हा, आम्ही बिलकुल तरा देणार नाही तिला. आणि पैसे म्हणजे काय, पैसे काय आहे? उतफिस आलाय पैशाला, कोणी आता कोंबड्या खायनात पैसे. कुरकुर चालूच असती सासूची सुना माग. बातम्या बघून आम्हाला कसं समजेल काय तुम्ही? तेव्हा बातम्या ऐकायच्या आणि काही म्हणायचं आणि काही हे करायचं. आम्ही तसे लोक नाही तर काय पाहुणचार केला नसतं बोलेल तरी बरं झालं असतं. आज इतकं बेकार वाटतं ना, मग पाची पकानात जेवण केलं पण ते काय पचायचं नाही आम्हाला.
ऐका ना,
हम्म.
एक जर बघायला गेलं तर त्यांचं पण बरोबरच आहे ना. त्यांना भीती वाटली म्हणून त्यांनी मायापोटी हे सगळं केलंय.
हम्म.
पण तुम्ही हा विचार करा की ह्या सगळ्या गोष्टी चांगल्यासाठीच झाल्या ना. हम्म?
लय आईची येडी माया. तुम्ही का नाही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. पोरीला ना असा जीव लायचो तर आम्ही आमच्या लेकीच्या वरच होतो. काय कमी आहे आमची तर सांगा. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. आम्ही लेकीच्या वर तिला जीव लायचो.
हा ना, मला तेच
हा.
जाऊ द्या, त्यांच्याकडून चुकी झाली.
कण.
त्यांना वाटलं की तुमचा तापड स्वभाव आहे तर असं काय घडन म्हणून त्यांना भीती वाटली, बाकी काही नाही.
हम्म. नाही घालणार आमच्याच्यानी. आम्ही काय तसे माणसं नाही तर.
बघा आता, आता तर तुम्ही टेन्शन फ्री झाल्या की नाही?
हा.
हा रेशमी.
येईन बाई, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुमची मुलगी तशी माई बी मुलगी आहे तीच, सुन तीच आणि मुलगी तीच.
हा ना, त्या अशा बातम्या हे ऐकून माझं झोप उडली होती माझी.
हा.
अन नुसती काळजी मला लागली होती तिची. 2 दिवस मी भाकर खाल्ली नाही.
एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
चुकले मी. तुम्हाला तसं मला वाटलं तसं मनात माझ्या, मी लई चुकली.
बरं का, तिला घेऊन जा 2-4 दिवस लावू आणि पाठवू तिला.
हा बर.
हा, घेऊन जा 2-4 दिवस. येऊ का मग आता आम्ही?
बघ.
राहिला असता अजून एक दोन दिवस आहे ना आता.
नाही बाय, घरी कसं आहे आमच्या किती काम आहे इथं. शेतकऱ्याचं कसं राहतं.
हा, भावड्याला पाठवीन तिला आणायला.
चालतंय.
हा, पाठव.
पण तुमचे विचार ना खरं सगळ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
आणि
सगळ्यांनी व्यवस्थितच राहायला पाहिजे. आजकाल आपल्याला वाटतं की ह्या गोष्टी बंद झाल्यात, पण लई साऱ्या घरांमध्ये आता असंच चालू आहे सासू सुनांचं,
चालू आहे तर चालू आहे अजून.
आणि अजिबात
नाहीतर मग कोणी नवराच त्रास देतोय, नाहीतर कोणी धीरच देतोय, नाहीतर सासराच देतोय.
देतोय. देतोय.
सगळ्यांनी एकामेकाला समजून घेतलं पाहिजे, नाही तर बघा काहीच नाही, लय अवघड आहे.
समजूनच घेत होतो आम्ही. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
आता तुम्ही सांगितलं खरं, आताच टेन्शन गेलं.
चांगले राहा. हं.
गेलं माझं टेन्शन.
चालतंय, चला मग.
चालतंय का?
हा, पिशवीन ते आणते मी.
बरं.
हा, सरबत देते.
हा ना.
काला चष्मा लावून र पोरा तू हिरो दिस.